या पावसाळ्यात तिला प्रेम करायचं म्हणून वर्षभर सराव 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 करत राहिलो. या पावसाळ्यात तिला प्रेम करायचं म्हणून वर्षभर सराव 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 करत राहिलो. पावसाळा आला, ती दुसऱ्यावरच निघून गेली. मी बेडकासारखा डराव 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 करत राहिलो. वाटलं होतं हातात हात घेऊन फिरेन तिचा, कारण मी लागलो होतो तिच्यावर मरायला. वाटलं होतं हातात हात घेऊन फिरेन तिचा, कारण मी लागलो होतो तिच्यावर मरायला. मी वाट पाहत भिजत राहिलो पावसात, ती आता दुसऱ्याच्या छत्रीत लागली फिरायला. तिला माझं प्रेम कळावं, तिचं प्रेम मला मिळावं, तिचं माझं लग्न ठरावं ठरावं म्हणून झुरत राहिलो. पावसाळा आला, ती दुसऱ्याबरच निघून गेली. मी बेडकासारखा डराव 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 करत राहिलो. हा पावसाळा आता असाच जाणार. या बेडकाला आता दुसरं बेडूक शोधावं लागणार. हा पावसाळा आता असाच जाणार. या बेडकाला आता दुसरं बेडूक शोधावं लागणार. पुढच्या पावसाळ्याची वाट बघत आता तोपर्यंत हिच्याच स्वप्नाचं घरटं बांधावं लागणार. आता नवीन बेडूक उड्या नवं प्रेम मिळाल्यावर, कारण हिला तर मी कधीच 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 नाही कळालो. आता नवीन बेडूक उड्या नवं प्रेम मिळाल्यावर, कारण हिला तर मी कधीच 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 नाही कळालो. पावसाळा आला, ती दुसऱ्यावरच निघून गेली. मी बेडकासारखा डराव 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 करत राहिलो. या पावसाळ्यात तिला प्रेम करायचं, या पावसाळ्यात तिला प्रेम करायचं म्हणून वर्षभर सराव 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 करत राहिलो. पावसाळा आला, ती दुसऱ्या बरच निघून गेली. मी बेडकासारखा डराव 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 करत राहिलो.